लिंक दिली ना.
आणि लिंक दिली?
हा, दिली.
ग्रुपला लिंक टाकायची नाही मला गेली गेली.
नाही.
थांब येतो, एक मिनिट थांब, येतो. रिफ्रेश कर. हां, ओके. गेली गेली.
तयारी झाली रोजगार मेळाव्याची?
ओके.
रोल.
रोल.
सातत्याने रोज सकाळी उठून संजय राजाराम राऊतची एक सवय झालेली आहे की देशाचे आदरणीय पंतप्रधानांवर बोललं तर दिवसभरामध्ये बातम्यांमध्ये राहायला मिळतं. पण आता अशी अवस्था झालेली आहे की सामान्य नागरिक तो सोडा, ह्यांच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमुळे महाविकास आघाडीतलेच असंख्य नेते, घटक दळ हळूहळू हळूहळू कमी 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 होत चाललेले आहेत. अजितदादा बाजूला गेले, अशोक चव्हाण साहेब बाजूला गेले, प्रकाश आंबेडकर काय ह्यांच्याबरोबर युती करायला, आघाडी करायला तयार दिसत नाही आहेत. म्हणून हे जे काय बोलतायत त्याला किती किंमत द्यायची हेच आता महाराष्ट्राची जनता आता विचार करायला लागलेली आहे. आज सकाळी देशाचे पंतप्रधान शेतकरी आंदोलनाला चिरडू पाहत आहेत. शेतकरी आंदोलन हे मोदीजींच्या धोरणांमुळे करतायत. राज्य सरकार, सॉरी, केंद्र सरकार त्यांच्याबरोबर संवाद साधत नाही आहे. आता ज्या व्यक्तीला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं त्याचं कुटुंब आहे, अतिरेकींबरोबर संबंध असलेला हा संजय राजाराम राऊत हा देशाच्या पंतप्रधानांना सल्ले देतोय.
पण स्वतःचा मालक जेव्हा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होता तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना, मुंबईकरांना, महाराष्ट्राच्या जनतेना काय काय शब्द दिलेले ते शब्द जरा आठवावेत आणि ते त्याच्यातले किती शब्द पूर्ण केलेत याबद्दल थोडा जरा विचार करावा. शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाऊन तुम्हाला एवढं एवढं मी सत्तेत आल्यावर देतो असे असंख्य भाषणं फिरतायत, त्याच्यातली एक दमडी पण शेतकऱ्यांना देऊ शकले नाही. 50,000 प्रोत्साहनकारक निधी कोकणातल्या शेतकऱ्यांना देतो असं जाहीर विधिमंडळात केलं. किती कोकणातल्या शेतकऱ्यांना ती निधी भेटली आहे? मुंबईकरांना सत्तेमध्ये आल्यावर असंख्य सवलती देतो, त्याच्यातला एक निर्णय हे घेऊ शकले नाही सत्तेमध्ये आल्यानंतर. आणि हे आम्हाला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे डोनेशन, कॉन्ट्रॅक्टरांकडून डोनेशन असो आणि डोनेशनची भाषा हे काढतात. अहो मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये येण्याचं सोडा, बोलतात राजधानी काय यांच्या बापाची आहे, पण साधं तुमच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये एक आमचा पत्रकार मित्र सुशांत सिंगच्या संदर्भात विचारपूस करायला गेटवर गेलेला, त्याला भर रस्त्यामध्ये त्याला अटक केली तुमच्या सरकार असताना आणि जेलमध्ये टाकलेला आहे स्वतःच्या मालकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या मध्ये जात असताना. आणि हे आम्हा लोकांना सल्ले देतात. पहिलं तुमचं महाविकास आघाडीचं काय होतंय बघा. मी परत परत आज सांगतोय की उबाठा, शरद पवार गट हे काँग्रेसला बाहेर कसं सोडायचं ठेवायचं यासाठी ह्यांच्या गुप्त बैठका सुरू आहेत. एका शरद पवार गटाच्या मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत. उबाठा आणि शरद पवार गट हे महाविकास आघाडीमध्ये लढत नाही, काँग्रेसला इथे एकटं पाडण्याच्या तयारीमध्ये आहे आणि ते येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेल. आणि प्रकाश आंबेडकरजींना ती युती कधी होणार होती, कधीपासून नुसतं पत्रकार परिषदेमध्ये त्यांचे गोडवे गायचे. <clears throat> Doctor Babasaheb आंबेडकरांच्या विचारांवर संविधानावर आणि त्यांच्या मानणाऱ्या वर्गाची सर्वात जास्त काळजी कोणी घेतली असेल तर ती नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घेतलेली आहे. असंख्य महत्वाच्या योजना काढलेल्या आहेत. संविधानाला सुरक्षता कशी आणायची, घट्ट कसं करायचं याचं उत्तम उदाहरण देशाला गेल्या 10 वर्षामध्ये मिळालेलं आहे. ज्यांना मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाच्या लोकांचा नुसता अपमानच करायचा आहे. मी परत परत सांगतो की ह्याच संजय राजाराम राऊतच्या मालकाने प्रकाश आंबेडकरांच्या मातोश्रीवर आलेल्या साधे 2 फोन उचलले नाहीत आणि हे प्रकाश आंबेडकरजींबद्दल आम्हाला गोडवे गाऊन म्हणतात. हे प्रकाश आंबेडकरजींना धोका देण्याच्या फिराकमध्ये आहे, ही अशी आमच्याकडे माहिती आहे जी येणाऱ्या दिवसामध्ये बाहेर येईल. धन्यवाद.
तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर संजय राऊत असंही म्हणतात की दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात आपली मागणी मांडत होते, पण मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत, देशाच्या राजधानी जाता येत नाहीत, मुंबई सुद्धा येता येत नाही.
काय सकाळची रात्रीची अगर सकाळपर्यंत अगर उतरली नसेल तर माणूस असाच बोलतो. कदाचित त्यांना माहिती नसेल की आमच्या केंद्र सरकारने, आमच्या कृषी मंत्र्यांनी असंख्य बैठका या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळांबरोबर घेतलेल्या आहेत, तासन तास घेतलेले आहेत, सगळे मुद्दे त्यांचे ऐकून घेतलेले आहेत. पण शेवटी जे आंदोलनजीवी असतात त्याला आंदोलन केल्यावरच त्यांचा जर घर चालत असेल तर त्यांना कधीच केंद्र सरकारचं पटणार नाही. आणि हे त्या आंदोलनजीवीचा महाराष्ट्रातला दुसरा भाऊ म्हणजे हा संजय राऊत आहे. कारण का जे पैसे आंदोलनजीवींना बाहेरून येतात देशविरोधी ताकदांकडून, तेच पैसे कदाचित संजय राऊतला कमिशन म्हणून फॉरवर्ड होत असतील आणि म्हणून आंदोलनजीवींची बाजू घेतोय सातत्याने.
मोदी आणि त्यांचे सरकार नेहमीच खोटं बोलत आले आहेत. मोदींनी असे 5 प्रकल्प दाखवले पाहिजे जे मोदींनी केले आहेत, असंही संजय राऊत त्याच्यावर आरोप करतात.
संजय राजाराम राऊतनी तयारी दाखवावी. मी स्वतः त्यांचे फ्लाईटचे तिकीट काढतो, त्यांच्या मला माझ्याबरोबर फिरवतो आणि 5 नाही, मोदीजींनी देशभरामध्ये सुरू केलेले 50 प्रकल्प मी स्वतः संजय राजाराम राऊतला दाखवून द्यायला तयार आहे.
त्यांच्या प्रवासाचा सगळा खर्च माझा, राहण्याचा सगळा खर्च माझा. आणि मग ते 50 प्रकल्प बघितल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे स्वीकारावं की मोदीजी है तो मुमकिन है, माझं आव्हान स्वीकारायला तयार आहेत का, याचं उत्तर त्यांनी मला द्यावं. मी तयार बसलोय.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती राजीनामा देऊन कुठल्या तरी पक्षात जात आहेत, याचा अर्थ आपण ज्या खुर्चीत बसला होता त्या खुर्चीत बसून तुम्ही न्याय करत नव्हता तर एका पक्षाचं काम करत होता असं संजय राऊत म्हणतात.
म्हणजे संजय राजाराम राऊतला आठवण करून देईन, तुमचा मालक उद्धवजी ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते मुंबई हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी मिटिंग केली होती. म्हणजे हे तोच अर्थ काढायचा का? देशाच्या ज्युडिशरीला न्यायव्यवस्थेवर अशा पद्धतीने अविश्वास दाखवणं हे अतिशय चुकीची बाब आहे. हे अर्बन नक्षलाचे चिन्ह आहेत. अशाच पद्धतीची भूमिका अर्बन नक्षल घेतात. म्हणून मी वारंवार बोलतोय, संजय राजाराम राऊत हा अर्बन नक्षल आहे का, ह्याच्या पद्धतीचा तपास आज नाही तर उद्या झाला पाहिजे. देशाच्या न्यायव्यवस्थेवर कोणीही अशा विषयी टिप्पणी करू नये. शेवटी तो एक जबाबदार वर्ग आहे आणि स्वतःचा स्वतःचा निर्णय घेण्याचा त्यांना अधिकार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि त्यांनी निर्माण केलेले संविधान हे पायदळी तुडवण्याचे काम सुरू आहे. संविधान तुडवणाऱ्याचे पाय खेचून त्यांना खाली पडण्याची प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे, त्यामुळे ते आमच्यासोबत येतील.
हे आता फक्त पत्रकार परिषदेमध्ये चॉकलेट देण्याचं काम करतात आणि इलू इलू म्हणण्याचं काम करतायत. वैयक्तिक दृष्टिकोनातून प्रकाश आंबेडकरांचे फोन उचलायचे नाही, मातोश्रीवर त्यांनी फोन करत बसायचं आणि ह्यांच्या मालकांनी फोनच घ्यायचे नाही आणि फक्त कॅमेराच्या समोर त्यांना इलू इलू म्हणून उपयोग नाही. आंबेडकरांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने सन्मान करायचा असेल तर देऊन टाका त्यांना 12 जागा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही एवढे अनुयायी आहेत ना, तर मग त्यांच्यावर चर्चेला कशाला बसताय? तुमची हिंमत असेल, तुम्ही खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान सन्मान करत असाल तर आजच्या आज प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला 12 जागा जाहीर करून टाका. त्याला आम्हालाही बघायचंय की तुम्ही किती बाबासाहेबांचे अनुयायी आहात.
भाजपची लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली, त्यावर टीका करताना संजय राऊत असं म्हणतात की कृपाशंकर सिंग, पवन सिंग यांचं नाव येऊ शकतं, मात्र महाराष्ट्रातून नितीन गडकरींचं नाव पहिल्या यादीत न येणं हा त्यांचा अपमान आहे.
दुसऱ्यांच्या घरातल्या बारशांमध्ये जाऊन वडापाव खाणं हे आता संजय राऊतची जुनी सवय झालेली आहे.
तुमच्या घरामध्ये काय जळतंय, तुमच्या महाविकास आघाडीचं काय होतंय, तुमच्या इंडिया अलायन्सचे अस्तित्व राहिलं आहे की नाही, तुझ्या उबाठाला किती लोक किती सीट भेटतायत. आणि नितीन गडकरी साहेबांचं सोडा, तुम्ही मनोहर जोशींचा जिवंत असताना त्यांना कसा अपमान केला, डाकेंची काय अवस्था करून ठेवलेली आहे. मी अशी 100 तरी जुन्या शिवसैनिकांची यादी देऊ शकतो ज्यांच्याकडे उद्धव ठाकरेजी आज ढुंकून पण बघत नाहीत. म्हणून नितीन गडकरींची चिंता सोडा. नितीन गडकरीजी हे एक मजबूत माणूस आहे, पक्षासाठी आणि संघ विचारावर चालणारा माणूस आहे, तुमच्यासारखा लाचार नाहीये, हे तुम्ही लक्षात ठेवा.
साहेब, उद्धव ठाकरे यांनी भाजपवर एक टीका केली आहे. भाजपने 10 वर्षात 8,000 कोटी कुठून आले, जे काँग्रेसला जमलं नाही ते भाजपने करून दाखवलंय. त्याचबरोबर मोदींवर त्यांनी प्रहार केलाय की मोदी समुद्राच्या तळाशी जाऊ शकतात पण मणिपूरला जात नाही.
मग आम्ही उद्धवजी ठाकरेंना हे विचारायचं का की श्रीधर पाटणकरांकडे 2.5 वर्षामध्ये आम्ही ऐकले 10,000 कोटी आलेले आहेत, ते कुठून आले, त्याचा काय सोर्स आहे? श्रीधर पाटणकर असा काय मोठा व्यवसाय करतात त्याच्यामुळे त्यांच्याकडे 10,000 कोटीपेक्षाही जास्त पैसा आला असं आम्ही ऐकतोय. आणि मोदीजी हे द्वारकाधीशच्या तळापर्यंत जाऊन म्हणजे तिथे त्यांनी पूजा केली, अर्चना केली, एक वेगळा संदेश त्या निमित्ताने त्यांनी दिला. पण मी उद्धवजींना विचारतो, मोदीजी निश्चित पद्धतीने मणिपूरला जाऊन भेट देतील, पण उद्धवजी ठाकरे कधी दिशा सालियनच्या आईवडिलांना भेटायला जाणार आहेत का? कधी सुशांत सिंगच्या वडिलांना जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन बसणार आहेत का? ह्याचं उत्तर पहिले द्यावं. म्हणून मोदीजी मणिपूरला नक्की जातील, पण उद्धवजी दिशा सालियनच्या घरी जाऊन आई वडिलांची भेट घेणार आहेत का, याच्या प्रश्नाचे उत्तर तिने आम्हाला द्यावं.
तर जरांगे पाटलांनी आता एक वक्तव्य असं केलं आहे की मी नेत्याला बोललो आणि पक्षाला बोललो तर तिथे सर्व मराठा नेते जे आहेत ते तुटून पडले आहेत. तुम्हाला मराठ्यांनी निवडून आणलं आहे, तुमच्या नेत्यासकट तुमचा टांगा उलटा करू.
असं आहे की आता जरांगे पाटलांना मराठा समाज पण हा गांभीर्याने घेत नाही. मराठा समाजामध्येही त्यांचा फार मोठा विरोध व्हायला लागलेला आहे. कारण का जरांगे पाटील हे आता मराठा समाजाच्या बद्दल कमी आणि राजकारण जास्त करायला लागलेले आहे.
म्हणून जरांगे पाटील आता काय बोलतात याला जास्त आता आम्ही कोणच लक्ष देत नाही.
फडणवीस आम्हाला हरवायला निघाले पण मी हरणार नाही असं जरांगे पाटील म्हणतायत.
मराठा समाजाला आतापर्यंत जिंकून देण्याची भूमिका मराठा आरक्षण इतिहासामध्ये ज्या व्यक्तीच्या सरकारमध्ये मिळालं आणि टिकलं त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून मराठा समाजाला जो मान सन्मान मिळवून दिला, जो कधी पवार साहेबांना जमला नाही, तो फक्त ना फक्त देवेंद्र फडणवीसांनीच मिळवून दिला. ह्या गोष्टीची नोंद जरांगे पाटलांनी करावं आणि चांगल्याला चांगलं म्हणावं, कारण त्यालाच माणुसकीचा धर्म म्हणतो.
साहेब, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणूक लढवणार अशी एक चर्चा सुरू आहे. मला त्याच वेळेला विनायक राऊत यांनी असं म्हटलंय की राणे निवडूनच उभे राहू दे मग बघू असं बोलून झाल्यानंतर काल त्यांनी आंगणेवाडीमध्ये एक स्टेटमेंट केलंय की आपण आंगणेवाडीच्या देवीला साकडं घातलंय की नारायण राणे उभेच राहू दे.
आता विनायक राऊताला पडण्याची एवढी अगर घाई लागली असेल तर ते देवीकडे जाऊन अगर साकडं घात असेल तर आता मला घरीच जायचं आहे, आता इकडचे लोक काय मला स्वीकारत नाही, मी रत्नागिरी सिंधुदुर्गाचा विकास करू शकलो नाही 10 वर्ष, आणि एवढी त्याला घाई झाली की त्यांनी देवीकडे जाऊन साकडं घालत असेल ना, तर त्यांनी बॅग भरून ठेवावं. फक्त 60 दिवसापर्यंत तुम्हाला फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी बघायचं आहे, मग वाकोल्याच्या घरी बसून तुम्हाला सुपाऱ्या फोडायची आहे.
साहेब, गुलाबराव पाटीलांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. अब की बार भाजप तडीपार असं म्हटल्यावर कोणी तडीपार होत नाही. आयुष्यभर काँग्रेस आपल्याला जवळ करत नव्हतं, आता राष्ट्रवादी समाजवादी यांना घेऊन तुम्ही तडीपार करणार आहात का? कमीत कमी भगव्याची तरी लाज ठेवा.
गुलाबराव पाटील जे बोलले ते बरोबरच बोलले, पण भाजप तडीपार होण्याच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा मुलगा आता लवकरच तडीपार होणार आहे, म्हणूनच आईला घेऊन इकडे तिकडे फिरतोय की मला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा, कारण का आता तडीपार होण्याचे दिवस आलेले आहेत आदित्य ठाकरेचे. म्हणून भाजपला तडीपार करण्याचं उद्धव ठाकरेचं स्वप्न फार जुनं आहे. आता मुलाला फक्त पहिलं तडीपारावर पर्यंत वाचव, मग आमचा विचार कर. Okay okay okay.